युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना मायदेशी आणण्यासाठी operation ganga वेगानं राबवलं जात आहे. आता आठवं विमान जे ते बुडापेस्ट इथून रवाना झालं असून दोनशे सोळा विद्यार्थी दिल्लीत दाखल होणार आहेत. तर बुखारेस्टहून देखील दोनशे अठरा विद्यार्थ्यांना एक विमान जे ते दिल्लीच्या दिशेने घेऊन रवाना झाल्याची माहिती परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दिली आहे. तर भारतीयांना सुखरूप परत आणणार असून भारतीय मायदेशात परत येत नाहीत तोवर शांत बसणार नाही असंही परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. हॅशटॅग operation ganga अंतर्गत बुडापेस्ट इथून दोनशे सोळा विद्यार्थ्यांना घेऊन आठवं विमान दिल्लीसाठी रवाना झालंय. तर बुखारेस्ट इथून दोनशे अठरा विद्यार्थ्यांसह विमानाचं उड्डाण झालं आणि प्रत्येक भारतीय देशात सुखरूप सुरक्षित परतावा यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, तोपर्यंत आमचे प्रयत्न सुरूच राहतील असं ट्विट एस जयशंकर यांनी केलं. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर. प्रशांत, आता या क्षणाचा अपडेट काय?
विशाल, युक्रेनच्या विरोधामध्ये खास करून रशियाच्या सैन्याची कारवाई आज मंगळवारी म्हणजे सहाव्या दिवशी देखील सुरू आहे आणि रूस, रशिया आणि युक्रेनच्या दरम्यान जी परिस्थिती निर्माण झाली आहे यामध्ये भारत अनेक डिप्लोमॅटिक प्रयत्न देखील करत आहे आणि युक्रेनच्या युनायटेड नेशन ह्युमन राईट्स काउन्सिलच्या वतीने देखील बैठक बोलवण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर एक मोठा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात येत आहे. खास करून आता बुडापेस्टवरून दिल्लीसाठी एक आठवं विमान हे रवाना झालं आहे. operation ganga तहत अंतर्गत हे भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन हे आठवी आठवी विमान जे आहे बुडापेस्टवरून दिल्लीसाठी रवाना झालं आहे. यासोबतच बसलं सोबतच जर बघितलं युक्रेन ते हंगेरी दरम्यान भारतीय दूतावासाने या सगळ्या विद्यार्थ्यांना काढण्यासाठी जे मदत केली हंगेरी सरकारच्या वतीनं त्याबद्दल केंद्र सरकारने त्यांचा आभार देखील मानलेला आहे. आणि सोबतच तर या भारतीय जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी यु युक्रेनमधली जी परिस्थिती अतिशय बिकट होत चालली आहे, अशा परिस्थितीमध्ये रोमानियाच्या सायलेंट भागामध्ये भारतीय छात्रांसाठी एक विद्यार्थ्यांसाठी एक अस्थायी शिबिर देखील स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात जर बघितलं आपण तर ज्या पद्धतीनं डॉक्टर एस जयशंकर जे केंद्रीय परराष्ट्र मंत्री यांनी माहिती दिली आहे की दोनशे सोळा भारतीय नागरिकांसोबत, ज्यामध्ये भारतीय विद्यार्थी आणि भारतीय नागरिक देखील आहे, हे आठवी जे आठवं विमान जे आहे हंगेरीच्या जे बुडापेस्ट आहे हंगेरी शहरा देशामधील त्या शहरातून नवी दिल्लीसाठी रवाना झालेलं आहे. याशिवाय अजूनही विमानं हे भारतीय देशात परतणार आहे. भारतात प्रत्येक मायदेशी व्यक्तीला भारतात आणण्याकरता प्रयत्न केले जात आहे. सोबतच बुखारेस्टवरून देखील एक दोनशे अठरा विद्यार्थ्यांचं विमान दिल्लीच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती एस जयशंकर यांनी दिली आहे. त्यांनी दावा केलेला आहे की युक्रेनमध्ये अडकलेल्या प्रत्येक भारतीयांना जोपर्यंत मायदेशी परत आणणार नाही तोपर्यंत operation ganga हे सुरू राहील आणि तोपर्यंत सरकार देखील शांत बसणार नाही असा दावा एस जयशंकर यांनी केलेला आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे भारतीय दूतावासाच्या माध्यमातून भारतीय भारत सरकार जोपर्यंत शेवटचा भारतीय हा त्याच्या मायदेशी परत येत नाही युक्रेनमधनं या दृष्टीने प्रयत्न करणाऱ्या ऑपरेशन गंगाला वेग आल्याचं आपण पाहतोय. आणि आणखीन दोन विमानं जी आहेत ती लवकरच मुंबई आणि दिल्लीमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन दाखल होत आहेत.